पाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापिती गळे ब्रह्मा.
आज अयोध्या येथे श्रीराम मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना करण्यात आलेले आहे आणि अ, जगभर अ, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्रीराम मंदिरात आलेलो आहे. विशेष म्हणजे आपण पाहत आहात की श्रीराम मंदिरात सुद्धा या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत या संदर्भात आपल्याला हेमंत कुलकर्णी अधिक माहिती देत आहेत.
आज या ठिकाणी अयोध्येत साडेपाचशे वर्ष रामलल्ला एका कापडी तंबूमध्ये विराजमान होते. आज त्या मंदिर वही बनाएंगे या शक्तीची पूर्ती होत आहे आणि जनाजनाच्या मनामनाच्या मनातला राम अयोध्येमधल्या मंदिरामध्ये स्थापित होत आहे. मना लोकांच्या मनात तो राम आधीच प्रतिष्ठित होता, पण त्याची अयोध्येच्या मंदिरामध्ये प्रतिष्ठापना होणं बाकी होतं आणि तो कार्यक्रम आज तिथे झालेला आहे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्यांची प्राणप्रतिष्ठा करून मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्यानिमित्ताने दहिवडीतील राम मंदिरामध्ये आज सकाळी साडेपाच वाजता श्री रामरायाच्या मूर्तीला काकड आरती असा उपक्रम करण्यात आला. काकड आरतीनंतर दैनंदिन नित्य पूजा, अभिषेक, त्यानंतर अखंड हरिना अखंड ना रामनामाचा जप, तेरा तासाचा जप आज या ठिकाणी अविरतपणे चालू होता. तेरा तासाचा रामनामाचा जप चैतन्य जप संकुल यांच्यातर्फे इथं करण्यात आलेला आहे. नऊ वाजता याच निमित्तानं दहिवडीच्या राम मंदिरामध्ये धर्मध्वज प्रतिष्ठित करण्यात आलेला आहे. त्या धर्मध्वजाची प्रतिष्ठा दहिवडीचे प्रथम नागरिक श्री सागरजी पोळ यांच्या हस्ते करण्यात आली. त्याचबरोबर त्याचं पौरोहित्य श्री विनायक शास्त्री ताथोडेकर यांनी केलेलं आहे. त्यानंतर दुपारी न सकाळी नऊ वाजता या ठिकाणी चिरंजीव ध्रुव पटवर्धन, प्रधानमंत्री उत्तम लेखक पुरस्कार प्राप्त कीर्तनकार सातारा यांचे अयोध्येतील राम मंदिर या विषयावरचं उत्तम सुश्राव्य कीर्तन या ठिकाणी पार पडलेलं आहे. त्यानंतर साडे अकरा ते साडेबारा वाजेपर्यंत अयोध्येतील राम मंदिराचं थेट प्रक्षेपण सोहळा या ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक स्क्रीन उपलब्ध करून घेतली आणि त्या स्क्रीनवर संपूर्ण आबालवृद्धांना तो सोहळा पाहण्याचं भाग्य इथं मिळालेलं आहे. नेत्रदीपक असा सोहळा, डोळ्याचं पारणे फेडणारा हा सोहळा या गावातल्या सर्व लोकांनी, रामभक्तांनी अनुभवला. त्यानंतर साडेबारा ते तीन वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा महाप्रसाद महाप्रसादाचा लाभ सर्व आबालवृद्धांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तदनंतर दुपारी चार वाजता गुरुकृपा भजनी मंडळ यांचं भजनाचं भजनाची सेवा या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार यांची सुद्धा सत्संग या ठिकाणी पार पडलेला आहे. संध्याकाळी श्री चैतन्य जप संकुल यांची भजन सेवा या ठिकाणी पार पडलेली आहे. सात वाजता सहा ते सात या वेळेमध्ये एक पंथी रामज्योती असा दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम राम मंदिराच्या आवारामध्ये पार पडणार पडलेला आहे. त्याचबरोबर आतषबाजी ही करण्यात आलेली आहे. त्यानंतर आरती होऊन आजच्या पूजेची सांगता करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर सातारचे श्री वीरेंद्र केंद्रे आणि सहकारी यांचा सांज हा रामगीतांचा व बहारदार भक्तिगीतांचा कार्यक्रम साजरा करण्यात आलेला आहे. रामभक्त भक्तांनी याचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे. अत्यंत आनंदाच्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये आजचा संपूर्ण दिवस न्हाऊन निघालेला आहे. संपूर्ण दहिवडी भक्तिरसामध्ये ओथंबून न्हाऊन निघालेली आहे. असा हा सुंदर दिवस आयुष्यातला अविस्मरणीय दिवस म्हणून गणला जाईल याची माझ्या मनाला पुरेपूर खात्री आहे. सर्व समाजातले प्रत्येकाचा असलेला राम, प्रत्येक जण आपल्या मनात असलेला राम या ठिकाणी घेऊन येऊन त्यानं रामाचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिर रामाच्या गाभाऱ्यापर्यंत मंदिर सर्व भक्तांसाठी खुलं असतं आणि आजही सर्व भक्तांना आपण रामाच्या आजपर्यंत दर्शनाचा लाभ दिलेला आहे. आबाल वृद्धांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. पूर्ण वेळ दिवसभर प्रसादाचा लाभ सर्व राम भक्तांनी घेतलेला आहे. अशा प्रकारे आजच्या दिवसाची दिवसभराची रामरायाची सेवा सर्वांनी रुजू केलेली आहे. जय श्रीराम, जय श्री.
धन्यवाद.
जय देव जय बल भीमा, आरती ओवाळू सुंदर गुणसीमा. जय देव जय देव. उत्कट वरदे तुंबळ खळबळी सेना, चळवळ नमितो तव पदी संवरी माया, मी जीव हा ब्रह्मद्वैत पसारा, द्वैत पसारा, वारुणी निघला अद्वैत सारा. जय जय आरती श्री गुरुराया, सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. परम परात्पर चिन्मय खाणी, चिन्मय खाणी, शतमुख सविता मंगल वाणी. जय जय आरती श्री गुरुराया, सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरी माया. जग जीवन प्रभु मंगल धामा, मंगल धामा, नाम रूपातीत तू गुरुराया, सद्गुरुराया.
गुप्त ठेवले निर्गुण प्रगट केले स्वरूप सगुण श्रीराम अवतार धर्म स्थापिला स्वहस्ते.
नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्व प्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील श्रीराम मंदिरात आलेलो आहे.
अयोध्या पुण्यवान नगरी तेथे श्रीराम राज्य करी होऊनी महाक्षत्री सिंहासनी विराजे.
आपण पाहत आहात की आज श्रीराम मंदिरामध्ये अयोध्या येथे अयोध्या येथील श्रीराम प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दहिवडी येथील श्रीराम मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे.
शेषी धन्य छत्र भरत शत्रुघ्न पीतांबर भक्त पापिती वारंवार जय जयकार गर्जिती. नवर वीर जांबुवंत अंगद सुग्रीव विभीषण दत्त निरीक्ष वायुसुत पदानुलग्न रामरूपी.
विशेष म्हणजे आपण जे मुलं बघत आहात श्रीराम मुद्रिकेत आहे आणि हा श्रीराम वेशभूषा करून वेगवेगळ्या अयोध्येला आहे.
वशिष्ठ विश्वामित्र ऋषी दत्त दिगंबर तापसी ब्रह्मचारी कित्येक संजय राम नामे विप्लवे.
तर आपण जाणून घेणार आहोत नागेश या मुलांनी कशी वेशभूषा धारण केलेली आहे किंवा त्या मुलांची नावं काय आहेत या संदर्भात.
राम नाम हृदय धरून जाणे दैत्य योगी जन महेंद्र अग्निवर्ण पंचवदन तटकरी. श्रीरामाची अपरिमित शक्ती शेषाची वरेता कुंडलीमती वेदांती ते गती शस्त्रे भस्मीत भविष्यती.
नमस्कार, मी नागेश श्रीराम मेत्रस. हे माझी दोन मुलं आहेत, कैवल्यम नागेश मेत्रस आणि कौस्तुभ नागेश मेत्रस.
अनंत अवतारांचा महिमा तोही राम नामी कळेना त्या रामाच्या सगुणामी मानव काय राम रंगे त्रिभुवन जगमिळ राष्ट्रपाताळे नतमतास सर्वाकृती त्याही वेगळा राहिला.
राम आणि लक्ष्मण बनलेले आहेत आणि त्यांचा मित्र आहे अ, चिन्मय काळे, परत अ, श्री जाधव आणि रुद्र जाधव असे पाच मित्र आणि दोन मुलं आहेत.
पिंड ब्रह्मांडाची रचना केली रघुनंदना जगत व्यापका आत्मा राम शोधिता ठाई अपरिमित.
तर ते राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात ते सहभागी झालेले आहेत आणि त्यांनी रामाचा वेश केलेला आहे.
तुझे स्वरूपाची या लागे सर्वशक्ती सुखी पंचाग्नी पाणी लागत सदाची अंतर लागे तुला.
आणि ती तरी माता इंग्लिश मिडियम स्कूल पिंगळी येथील आहेत आणि एक आहे तो अं, बिरदेव बालक मंदिर मधील आहे आणि एक आहे तो रयत इंग्लिश मिडियम स्कूल मधील आहे.
जानकी जीवन स्मरण जय जय राम, पार्वती पते हर हर महादेव, पुंडलिक वरदा.
सप्ताहामध्ये चैतन्य जप संकुलाच्या सर्व साधक महिलांनी श्रीराम मंदिरामध्ये अविरत सेवा केलेली आहे. तर त्या सगळ्या महिलांची सेवा रामाचरणी रुजू झाली आहे. पण आपल्याला सगळ्यांना आपल्या गावासाठी किंवा आपल्या सर्वांसाठी ते सगळं रामनाम जप करतायत, यातून आपल्या सगळ्या गावाचं कल्याण होतंय. तर त्या सगळ्या महिलांनी थोडस एका साईडला पोहोचण्यात यावं. या गर्दीमध्ये त्यांचा संपर्क जरा तुटक झाला.
ही लाईट लावूनच चांगली.
दादा हे पण राम दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. श्रीराम प्राण प्रतिष्ठा उत्सव महोत्सव यांच्या वतीने त्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यात येत आहे. रामचंद्र की पवन हनुमान की जय, भवानी जय शिवाजी.